नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. मित्रांनो, नगरसेवक निवडून आलेले आहेत. काल तर अगदी महापौर आणि उपमहापौर यांची सुद्धा निवड झालेली आहे बिनविरोध. तर अशा वेळी एक जे काय नागरिक आहेत त्यांच्या काही समस्या ज्या आहेत त्या सोडवायच्या दृष्टिकोनातनं आज आपल्याकडं अश्रू खवले सर तिथे जे आंदोलनासाठी बसलेले आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की त्यांचं काय विषय आहे, कसा आहे. माझ्यामध्ये निसर्गप्रेमी आहेत ते, तर निसर्गाशी संबंधितच आपला हा विषय आहे. त्यांच्याकडनं पूर्ण माहिती घेणार आहोत आपण, हा काय विषय आहे तो.
नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.
हा सर, तुम्ही आज आंदोलनाला बसला आहे, आमरण उपोषणाला बसला आहे, असं काय विषय आहे ते आपल्या लोकांना कळावं या दृष्टिकोनात तुमच्या नावासहित सांगा सर.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता अश्रू नामदेव खवळे गेली अनेक वर्ष पर्यावरणासंदर्भात काम करतो. मी 2023मध्ये 12व्या महिन्यामध्ये 21 तारखेला मी श्रुती नाजीरकर जनमाहिती अधिकारी बिबवेवाडी क्षेत्रीय कार्यालय यांच्या कार्यालयामध्ये माहितीचा अधिकार अधिनियम 2005चा अर्ज केला होता. त्या अर्जावर त्या जनमाहिती अधिकारी तथा सहाय्यक उद्यान अधीक्षक श्रुती नाजीरकर यांनी कोणताही विचार न करता, कोणताही अभ्यास न करता तब्बल 17 दिवसांनी म्हणजे 8/1/2024 रोजी अर्ज वर्ग केला. नियमानुसार 5 दिवसापर्यंत अर्ज वर्ग करता येतो, परंतु त्यांनी 17 दिवसांनी अर्ज वर्ग केला. हरकत नाही. त्याच्यानंतर त्यांनी अर्ज वर्ग केला तर अर्ज वर्ग करताना त्यांनी पूर्ण माहिती त्यांना देण्यास सांगितलं, म्हणजेच सदस्य सचिव यांच्या कार्यालयाला द्यायला सांगितले. परंतु सदस्य सचिव यांच्या कार्यालयांनी त्यांच्या कार्यालयातले जनमाहिती अधिकारी तथा सहाय्यक उद्यान अधीक्षक रत्नाकर करडे साहेब यांनी पुन्हा तो अर्ज श्रुती नाजीरकर यांच्याकडे वर्ग केला आणि सांगितलं की तुम्ही नागरिकाची दिशाभूल करत आहात, नागरिकांची दिशाभूल करताय, म्हणून तुम्ही हे विषय तुमच्या संबंधित आहे, असं मला रत्नाकर करडे यांच्या पत्रातून समजलं. मग यांनी काय केलं, ते पत्र यांच्याकडे आल्यानंतर श्रुती नाजीरकर मॅडमनी मला एक उत्तर दिलं. ते उत्तर असं दिलं, ते उत्तर हास्यास्पद आहे. ते उत्तर असं दिलं की आम्ही अभिलेखाचा शोध घेतला असता की आमच्या कार्यालयाकडे एकूण 7 दावे प्रलंबित आहेत आणि ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि काही तर याची अभिलेखामध्ये आढळ होत नाही आणि अभिलेखामध्ये त्याची माहिती उपलब्ध नाही, असं मला उत्तर दिलं. त्यानंतर मी प्रथम अपिलीय अधिकारी तथा क्षेत्रीय अधिकारी यांच्याकडे मी प्रथम अपील दाखल केलं. त्यावेळेस प्रदीप आवड साहेब होते. त्यांच्याकडे प्रथम अपील दाखल केल्यानंतर 26 तारखेला 26/2/2024 रोजीला सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये मला अश्रू खवळेंना जनमाहिती अधिकारी म्हणजे दोन जनमाहिती अधिकारी, एक श्रुती नाजीरकर आणि दुसरे रत्नाकर करडे यांना दोन दोन मुद्द्याच्या माहिती देण्यास सांगितलं. 1 ते 2ची माहिती रत्नाकर करडे यांना द्यायला सांगितली आणि उर्वरित जी माहिती आहे ती यांना द्यायला सांगितली. परंतु यांनी काय केलं, श्रुती नाजीरकर यांनी काय केलं, माहिती मला न्यायप्रविष्ट असल्याचं सांगितलंय, म्हणजे आदेशामध्ये माहिती न्यायप्रविष्ट हे सांगितलंय आणि अभिलेखामध्ये माहिती उपलब्ध नाही म्हणून असं सांगितलंय. मुळात आदेश दिल्यानंतर 15 दिवसाचे आदेश सहाय्यक आयुक्तांनी दिलेत, अपिली अधिकाऱ्यांनी. मग ह्यांनी माहिती द्यायला काहीच हरकत नाही ना. मग ह्यांनी माझी दिशाभूल केली आणि ह्यांनी माहिती दिशाभूल केली आणि न्यायप्रविष्ट म्हणून सांगितलं. मुळातच कोर्टाने एक असा आदेश काढला पाहिजे की ही माहिती नाही दिली पाहिजे आणि ही माहिती दिली पाहिजे. कोर्टाचे मनाई आदेश आहेत का? तर अजिबात नाही. कोर्टाचे मनाई आदेश नसताना ह्यांनी मला माहिती द्यायला पाहिजे, परंतु दिली नाही. आणि त्याच्यानंतर दुसरा एक मोठा हाईड किस्सा असा की रत्नाकर करडे साहेबांना जेव्हा आदेश दिले की दोन मुद्द्याची माहिती देण्यासंदर्भात, तर रत्नाकर करडे साहेबांनी काय केलं, त्यांनी असं केलं, मला बोलवलं कार्यालयामध्ये मला बोलवलं. 22/1/2024 रोजीचं पत्र आहे, कार्यालयात मला बोलवलं. आणि कार्यालयात कधी बोललं सर? कार्यालयात बोलवलं मला 16 तारखेला, 16 दिवसांनी, म्हणजे 15 दिवसाचे आदेश आहेत आणि 16व्या दिवशी मला पत्र पाठवतात. आणि 16व्या दिवशी पत्र पाठवल्यानंतर मला काय म्हणतात की तुम्ही कार्यालयात या, अवलोकन करा आणि अवलोकन करत असताना माहिती चिन्हांकित करा, तेव्हा तुम्हाला माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. 4 वाजता बोलवलं मला त्या दिवशी, 4 वाजता बोलवलं. मग मी गेलो, मी म्हणलं सर तुम्ही मला माहिती चिन्हांकित करायला कशी काय सांगताय आणि अवलोकन कशाला सांगताय? मुळातच सहाय्यक आयुक्तांनी म्हणजे प्रथम अपिली अधिकाऱ्यांनी प्रदीप आवड साहेबांनी स्पष्टपणे आदेश दिलेत की तुम्हाला माहिती 15 दिवसात द्यायची आहे, मग तुम्ही हे कसं काय केलं? तर त्यांनी मला काय सांगितलं त्यांच्या कार्यालयामध्ये की आमच्याकडे माहिती कोणती उपलब्ध नाही आहे. मला त्यांनी विनंती केली की मला माफी मागितली, सगळ्या गोष्टी केल्या त्यांनी, स्पष्टपणे सांगितलं. तिकडे कॅमेरे असतील तर तिथं कॅमेरे, तिथं फुटेज दिसतील, तर त्यांनी जर कॅमेरे चालू केले नसतील तर तो त्यांचा दोष आहे. आणि स्पष्टपणे त्यांनी मला सांगितलं की आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही आहे, तुम्ही हे करा, मला सहकार्य करा वगैरे वगैरे. आणि असं म्हणून मला एक डायरी दिली. ती डायरी म्हणजे नवीन वही, दुकानातून आणली आणि ती डायरीमध्ये माझंच पहिलं नाव लिहिलं आणि लावून लिहिल्यानंतर मला म्हणले की तुम्हाला काय माहिती हवी का? तर म्हटलं मला हे माहिती हवी आहे. तर म्हटलं आता तुम्हाला चिन्हांकित केली.
नाही नाही, आता नागरिकांना समजण्याच्या दृष्टीनं की तुम्ही RTIच्या अंतर्गत काही मागणी केली होती, तो विषय काय होता
हो, विषय असा होता की maharashtra नागरिक क्षेत्रे जतन व अधिनियम यांच्या अंतर्गत किती झाडांचे जतन केलेत, वृक्ष किती क्षेत्र ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या प्राधिकरणामध्ये किती झाडांचं जतन केलंय, त्यांचं पालन पोषण किती केलंय आणि किती दावे प्रलंबित आहे आणि त्याची स्थायी समितीमध्ये त्याचा ठराव केलेला आहे का, आणि जर समजा अनधिकृत झाडे तोडली असतील तर त्या तोडणाऱ्यांवर कोणती कारवाई केली, त्यांचे दंड वसूल केले आहेत का, अशी या स्वरूपाची मी माहिती.
थोडक्यात? हं, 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 हं. हां. हं, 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 हं. ही माहिती मागितली तुम्ही आणि तुम्ही नियमाप्रमाणे RTI अर्ज केलेला आहे.
हो हो हो
हां, आणि तुमचं असं म्हणणं आहे की तुमचा हक्क डावलला जातोय, तुम्हाला माहिती मिळत नाही आहेत आणि हे दिशाभूल करतायत हे दोन अधिकारी श्रुती नाझीरकर आणि रत्नाकर करडे सर.
हो हो, बरोबर. आणि रत्नाकर करडे. हो,
तर तुमची आता काय मागणी आहे?
माझी मागणी अशी आहे सर की यांच्यावर maharashtra नागरिक सेवा शिस्त व अधिनियम यांच्या अंतर्गत कारवाई झाली पाहिजे.
याचा भंग. हं, हं,
आणि दुसरी तर कलमा अंतर्गत आपण सांगितले कलम 4(1) हे जे कलम आहेत त्या कलमा अंतर्गत कारवाई करावी.
हं, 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 हं,
ही माझी पूर्णपणे म्हणजे हे सगळ्या मागण्या आहेत माझ्या 7.
हं, हं,
या 7 मागण्यामध्ये सर्वात म्हणजे भाजवी कलम 166 व 167 या अंतर्गत कारवाईचा विचार व्हावा, म्हणजे फौजदारी पात्र गुन्हा आहे तर गुन्ह्याचा त्यांनी विचार करावा, अशी माझी प्रमुख मागणी आहे.
हं, हं. नाही तुम्हाला हं, अच्छा, बर बर, जी तुम्हाला माहिती हवी होती ती अजूनपर्यंत तुम्हाला मिळालीच नाही आहे असं तुमचं म्हणणं आहे.
त्या 7 एकूण 7 मागणी नाहीच मिळाली, नाही मिळाली.
बर बर, मग आधी तुम्हाला ती माहिती मिळायला पाहिजे आणि ह्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. हे दोन तुमच्या मागण्या आहेत,
कारवाई झाली पाहिजे, माहिती मिळाली पाहिजे.
मिळेल पाहिजे.
हो
त्यांच्या वरिष्ठांना भेटला आहे का?
हो, अशोक घोरपडे तब्बल मी 7 ते 8 वेळा भेटलो.
त्यांचं काय म्हणणं आहे?
काही नाही, ते फक्त त्यांना करड्यांना बोलवतात, करड्यांना बोलून त्यांना फक्त सांगतात, करडे हायतेच करतात.
हं,
आता मी त्यांनी म्हणले की खुलासा प्राप्त झालाय, मला म्हणले खुलासा दिलाय, तर खुलासा प्राप्त झाला तर मला का नाही पाठवला मग खुलासा?
हं. अच्छा
अशोक घोरपडे साहेबांच्या सहीचा खुलासा आहे, मग मला का नाही पाठवला?
अच्छा, बर, ठीक आहे.
हो, मग खुलासा मला नाही पाठवला. आणि दुसरी गोष्ट अशी की मी अभ्यागत कक्षामध्ये जेव्हा अर्ज केला आयुक्त कार्यालयाने जर स्थापन केला अभ्यागत कक्ष आहे तिथं मी अर्ज दिला.
हं, हं, हं. अच्छा, हो हो, हां,
अर्ज दिल्यानंतर अति तात्काळ महत्वाचे अतित्वर्य म्हणून पत्र असतं ते, हा, कारण त्यांनी त्याच्यानंतर त्यावेळेस कदाचित ते हे उपायुक्त आपले काय नाव साहेबांचं, अतिक्रमणचे आहेत बघा उपायुक्त, ते होते.
बरोबर आहे. हां हां, हं. संदीप खलाटे.
हा खलाटे साहेब, हा संदीप खलाटे साहेब होते.
हां, हं. नाही ते कुणी का असणार, अध्यक्ष असतात.
त्यांना मी निरसन आणून दिलं.
हां.
हा, निरसन आणून दिलं.
हं, हं,
त्यांनी तात्काळ पत्र पाठवलं, म्हणजे अभ्यास कक्षाकडून तात्काळ पत्र वर्ग झालं तिकडं कारवाईसाठी.
हं, हं, हं.
त्यांनी अजून सुद्धा त्याच्यावर कारवाई केली नाही.
कमिशनरांना भेटलाय का?
हो हो, राजेंद्र भोसले साहेबांना भेटलो, त्यांना हातोहात पत्रव्यवहार केलेला आहे.
त्यावेळी कमिशनर होते किंवा आत्ताचे त्यांना? अच्छा, पण तुम्हाला कुणाकडनंही सकारात्मक रिस्पॉन्स मिळाला नाही.
कमी अजून सुद्धा काही भेटलं नाही, काही प्रतिसाद भेटला नाही. 2 रिमाइंडर दिले, दोन रिमाइंडर दिले.
ठीक आहे. हं. ठीक आहे.
दोन रिमाइंडर आयुक्तांना पण दिलेत आणि उद्यान अधीक्षकांना पण दिलेत.
हे संबंधित जे कागदपत्र आहे ते तुम्ही TV10ला शेअर करायला तयार आहात?
हो, शेअर करायला तयार आहे सर.
ठीक आहे, ठीक आहे.
हो.
आम्ही सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना विचारणार आहोत की असं का करता.
हो. TV10 बद्दल बोलायचं झालं तर म्हणजे भारताच्या चौथ्या स्तंभाचा जो आपण उल्लेख करतो ते खऱ्या अर्थाने जिवंत स्तंभ म्हणून TV10ला पाहतो. आणि TV10बद्दल मी एवढं अभिमानाने का सांगतोय, कारण जे मिलिंद जाधव सर आहेत ते मी स्वतः डोळ्यांनी पाहिले, त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार झाले. कारण कुठला पत्रकारावर अन्याय होतो तर तो सच्चा, खरा, इमानदार आणि निष्पक्ष आणि प्रामाणिक जो पत्रकार असतो त्याच्यावरच अन्याय होतो आणि त्यांच्यावर अन्याय झालेत अनेकदा. त्या अन्याय मी स्वतः जवळून पाहिलेत आणि असे पत्रकार यांचा मला सार्थ अभिमान आहे. माझ्यासारख्या कार्यकर्ता अशा अनेकांना ज्यांना कोणीच वाली नाही आहे, कुठले पत्रकार त्यांच्याकडे येत नाही, अशा पत्रकारांकडे मिलिंद जाधव साहेब स्वतः पत्रकार म्हणून येतात. मला त्यांचा अभिमान आहे आणि मी जेवढं बोलन तेवढं कमीच आहे, तुर्तास एवढंच. आणि अनेकदा जर समजा काही वाटलं की शेअर करण्यासंदर्भात तर मी वैयक्तिक रित्या या TV10बद्दल बोलेल, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.